श्री पद्धतीने भाताची लागवड. शेतीची चांगली मशागत करा. चिखलणी करताना शेतात एक इंच पाणी असणे आवश्यक आहे. श्री पद्धतीने लागवड करण्यासाठी रोपे बारा ते पंधरा दिवसांची असावीत. ओळींमध्ये आणि रोपांमध्ये अंतर राखण्यासाठी दोरीवर प्रत्येक दहा इंच अंतरावर खूण करा. जर दोरी पोपटी चमकदार रंगाची असेल तर लागवडीच्या वेळी ती शेतात सहज दिसते. शेताच्या दोन्ही बाजूंना खूण केलेली दोरी लावा. त्या खुणांवर मधली दोरी ठेवा. मधल्या दोरीवरील प्रत्येक खुणेवर एक किंवा दोन रोपे लावा आणि पहिली ओळ पूर्ण झाल्यावर दहा इंच मागे जाऊन पुन्हा दोन्ही बाजूंना लावलेल्या दोरींच्या खुणांवर मधली दोरी ठेवा आणि रोपे लावत जा. या पद्धतीने रोपे लावल्यास रोपे कमी लागतात आणि नर्सरी तयार करण्यासाठी दोन किलो बियाणे प्रति एकर पुरेसे असते. श्री पद्धतीने लागवड केल्यास शेतात सर्व बाजूंनी एकसारख्या ओळी दिसतात. रोपे लावल्यापासून आठ दिवसांनी चार रोपांमध्ये एक युरिया डीएपी ब्रिकेट मातीमध्ये खोचा. शेतात काही कालावधीनंतर पाणी देणे किंवा पाणी बाहेर काढल्याने मातीतील कणांमध्ये हवा खेळती राहते. त्यामुळे मातीतील मिथेन वायूचे उत्सर्जन कमी होते आणि निंदणी कोळपणी करणे सोपे जाते. श्री पद्धतीने भाताची लागवड केल्यास कामाचा ताण कमी होतो आणि वेळेचीही बचत होते.